जय महाराष्ट्र मंडळी, राज्यात सर्वात जास्त चर्चेत असलेला ब्रँड म्हणजे ठाकरे ब्रँड. काल पुन्हा एकदा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची जी महत्त्वाची मीटिंग शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी झाली आणि मुंबईतील जागा वाटप असेल किंवा इतर महानगरपालिकेचं कशी काय करायची याची चाचपणी झाली आणि महत्त्वाची माहिती मुंबईतील जागा वाटपाची आपल्याकडे आलेली आहे. या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये संजय राऊत, अनिल परब तसेच मनसेकडून बाळा नांदगावकर व दोन्ही पक्षप्रमुख हे उपस्थित होते. नेमका मुंबईत कोणाला किती जागा मिळणार आणि इतर महानगरपालिकेचं काय गणित आहे ते आपल्याकडे आलेलं आहे, ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला 2 सेकंद लागतात, नक्कीच लाईक करा. तर आपण सुरुवात करूया. नेमकं काल उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या भेटीला गेल्यानंतर 2.5 ते 3 तास शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी होते. अगोदर ते 2-3 महिन्यापूर्वी वरळीमध्ये दोघांची सभा झाली, त्यानंतर दोघे एकमेकांच्या वाढदिवसाला गेले. गणपतीला उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या निवासस्थानी सुद्धा गेले होते. त्यानंतर या भेटीगाठी वाढतच होत्या, परंतु काल उद्धव ठाकरे अचानक आपल्या नेत्यांना घेऊन शिवतीर्थ या ठिकाणी दाखल झाले आणि मुंबईतील पहिली प्राथमिक जी काही चाचपणी आणि जागा वाटपाची चर्चा सुरू झाली. ही 2.5 ते 3 तास या ज्या काही मीटिंगमध्ये या बैठकीत झालं ते आपण बघूया. नेमक्या जागा कोणाला किती मिळणार आहेत. यामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे मराठी माणसासाठी एकत्र आल्याने मराठी माणूस आनंदितच आहे. यामध्ये मुंबईतील 14 असे विधानसभा मतदारसंघ आहेत जेथे समसमान मराठी बालेकिल्ला आहे, तेथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे समसमान जागा वाटप करणार आहेत. म्हणजेच 50% 50% या 14 विधानसभामध्ये दोघांची सुद्धा ताकद आहे आणि मराठी मतदार अतिशय चांगला आहे आणि तो नेहमीच ठाकरेंच्या सोबत राहिलेला आहे. त्यामुळे मुंबईतील 14 मतदारसंघात हे दोघे समसमान लढणार आहेत. त्यानंतर जे काही राहिलेले मतदारसंघ आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जास्तीत जास्त जागा राज ठाकरे देणार आहेत, कारण त्यांचे आमदार आहेत, जे काही माजी नगरसेवक आहेत आणि जे संघटन आहे ते उद्धव ठाकरे यांचं अतिशय चांगलं आहे. तेथे 10 आमदार मुंबईत उद्धव ठाकरेंचे आहेत. त्यामुळे राज ठाकरे इतर मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंना जास्तीत जास्त जागा देण्याशी सहमत आहेत. त्यानंतर राज्यातील ज्या इतर महानगरपालिका आहेत त्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंची ताकद आहे, कारण खासदार आहेत, तसेच आमदारसुद्धा उद्धव ठाकरेंचे मुंबईबाहेर अनेक महानगरपालिका क्षेत्रात आहेत.
त्यामुळे या दोघांच्या जागावाटपानुसार मुंबई बाहेर उद्धव ठाकरेंना जास्तीत जास्त वेटेज दिला आहे आणि मुंबईत दोघांना समसमान किंवा थोडं जास्त उद्धव ठाकरेंना अशी जागा वाटप चाचणी होणार. तसेच इतर भविष्यातील ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्या संभाव्य राजकीय गणितांची सुद्धा दोन्ही बंधूंनी एकत्र चर्चा केली. त्यामुळे आता येणाऱ्या काळात दोन ठाकरे बंधूंच्या पुढे शिंदे भुईसपाट होणार आणि भाजपासुद्धा पराभूत होणार हे काही सांगायची गरज नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने कोणाचं नुकसान जास्त होईल, शिंदे की भाजपा? तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.